अजितदादा हा कामाचा माणूस आहे आणि अजितदादांना बदनाम करून खासदार संजय राऊत तुम्हाला उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करता येणार नाही. अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातले केंद्रबिंदू म्हणून खासदार संजय राऊत यांची आग पाकड होते. येथून पुढे अजितदादा यांच्यावरती बेताल वक्तव्य कराल तर ते आम्ही कदापि खपवून घेणार नाही. तुम्हाला जसंच आहे तसे उत्तर देऊ, अशा खोचक शब्दात महानंदा डेअरीच्या माजी अध्यक्षा वैशालीताई नागवडे यांनी उत्तर दिले. पाहूयात त्या काय म्हणाल्यात. Babanrao Gaitonde, star Maharashtra news, Daund.
सध्याची महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती बघितली तर आपण सगळेजण पाहत असताल की अजितदादा हे महाराष्ट्राच्या राजकारणाचे केंद्रबिंदू बनलेले आहेत. जो येतोय तो अजितदादांवर बेताल वक्तव्य करतोय. लाडकी बहीण योजना असेल किंवा बजेटच्या माध्यमातून दादांवर अनेक जणांनी अनेक टीका केल्या, परंतु ह्या सगळ्या राजकीय टीका होत असताना आजच लोकप्रतिनिधी म्हणून खासदार संजय राऊत यांनी एक वक्तव्य केलं आणि त्यांनी असं सांगितलं की अजितदादांनी वेषांतर करून मुंबई ते दिल्ली प्रवास केला. मी संजय राऊत साहेब यांना विचारू इच्छिते, जरूर आपल्याला उद्धव ठाकरे साहेबांना मुख्यमंत्री करायचंय हो, पण त्यांना मुख्यमंत्री करत असताना अजितदादांना बदनाम करून ते मुख्यमंत्री होणार नाहीत हे तुम्ही ध्यानात घ्या. त्यांना त्यांचं काम सिद्ध करावं लागेल आणि म्हणून अजितदादा ह्या महाराष्ट्रात काम करत असताना सर्व पक्षातले लोक म्हणतात की अजितदादा हा कामाचा माणूस आहे आणि ह्याच कामाच्या माणसाला आपण अशा पद्धतीनं जर बदनाम करत असताल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही.